आता आज खूप कमी झालं.
मग आता किती फूट पाणी आत्ताच्या घडीला?
आत्ताच्या
हा पुढं
बंधारा आहे ना, बंधाऱ्यावरती 3 फूट आहे आता बंधाऱ्यावर.
हा, बरं, आता ट्रॅक्टर उभा आहे, तिथपासून पुढं किती असं पाणी आहे?
लय दादा पाणी.
तसं नाही रे, तसं नाही.
गुडघे.
अंतर 250 फूट आहे.
तिथून पलीकडे गेले की 250 फूट.
मंदिराला वेढा दिलाय. पूर्ण मंदिर पूर्ण वेढा घेऊन आलेलं आहे पाणी पलीकडून.
आणि इथला हा काय तलाव आहे?
सीना नदी, सीना नदी दादा.
डायरेक्ट नदीचं.
हे गांगर्डी लिमगाव आहे ना दादा, कर्जत तालुक्यात, तिकडून पाणी येते वरून.
नगरपासून याला पाणी येते.
ह्या बंधाऱ्यावरूनच यायचं आहे.
तो ट्रॅक्टर कुणाचा आहे?
तिथलंच आहे.
काल रात्री बोट अडकली होती. बोट काढायसाठी पुन्हा ट्रॅक्टर
पूल करावं लागतं.
उचलावं लागेल.
तिथे इकडे.
नाही, नवीनच पूल करावा लागतो दादा.
तिकडे.
कारण?
तिकडे इकडे.
पूलच नाही इथे, ते बंधाऱ्यावरूनच वाहतूक आहे सगळी.
अच्छा, डायरेक्ट बंदर.
Direct बंदर.
किती वेळ?
हो हो हो.
आणि दादा, एक गाव नाही.
ब्रिज कम बंदर आहे.
हा, ब्रिज कम बंधारा.
इरिगेशनचं आहे का रे कुठे?
आहेत आहेत.
हा ब्रिज कम बंदर आहे का हो? इकडे या जरा. ब्रिज कम बंदर आहे. किती फुटी?
8 फुटी, 8 फुटी.
8 फुटे.
सिंगल वाहन जात.
सिंगल.
सिंगल.
आणि दादा, इकडे इकडे पूर्ण मराठवाड्यात, इकडे मराठवाडा आहे, पलीकडे नदीच्या पलीकडे मराठवाडा आहे.
थोडं मागं
म्हणजे इथून जी ते पुलावरूनच 7-8 गावं जातात तालुक्यातली आणि तिथून पुढे मग परांडा तालुक्यातली गावं चालू होते.
आपली सात गाव आहे तालुक्यातली पलीकडे.
मी हा मला ह्याच्यात सुस्वर मी ह्याच्यामध्ये घेतो आहोत. फक्त त्याचं प्लॅन एस्टिमेट केले का तुम्ही? PWD, PWD ती बारकी होती, ते कोण होते?
पवार आहेत का, आलेत का?
हा, तुम्ही कोण आहे? सॉरी, PWD ला एक सांगताय का की बाबा
मॅडम आहेत PWDच्या मॅडम.
मॅडम आहेत दादा मागे.
अरे, तुम्ही जरा पुरुष मंडळी न जरा कुठे काय एक्झिक्युटिव्ह? थोडं थोडं मागं व्हा ना बाबा, थोडं मागं.
माघारी.
आहेत का? का नाही आहेत?
आहेत आहेत, होते.
बरं, त्यांना तुम्ही सांगा की बाबा इथं ब्रिजचं प्लॅन एस्टिमेट करा आणि जरा लवकर करा आणि लोक म्हणतात तसं त्या बाजूने करा. हे राहू दे इकडं, ब्रिज कम बंधारा. त्या बाजूने करा. किती किलोमीटर बसेल हा? म्हणजे किती, अर्धा किलोमीटर?
अर्धा किलोमीटर.
अर्धा किलोमीटर.
अर्धा किलोमीटर थोडासा जास्त लागेल.
अच्छा. बर, कितीदा पाऊस असा आला तर आपल्याला त्या ट्रॅक्टरमध्ये जाऊन परत येता येईल?
ट्रॅक्टर बंद पडलाय.
आणायला गेलो होतो, आम्हाला आणायला आलेला ट्रॅक्टर तिथं काल बंद पडला.
दुष्काळात 13वा
नाही, तो मदतीसाठी गेलता, पूर्ण बुडला आणि तो बंद पडला. नाही, आता असं दिसतंय दादा, पण काल
दुष्काळात 13वा महिना.
खूप पाऊस होता आणि तिकडे दोन
गाडी जाईल का? गाडी मोठी.
गाडी
गाडी जाते, गाडी जाते.
दादा, ट्रॅक्टर आहे ना, ट्रॅक्टरच्या पुढं 100 फूट जाता येते आणि तिथून तुम्हाला सगळी परिस्थिती बघायला भेटेल.
कुठपर्यंत जात?
म्हणजे बंधारा बी बघायला भेटेल आणि मंदिर पण बघायला भेटेल. तिथं उभा राहून ट्रॅक्टरच्या समोर, ट्रॅक्टरच्या समोर उभं राहिलं की सगळं तुम्हाला लक्षात येईल.
गाडी जाते म्हणा.
नाही, पण काल पण आपल्याला असंच ट्रॅक्टर साठी वाटलं होतं की ट्रॅक्टर जाईल म्हणून.
हो.
नाही, पाण्यापर्यंत जाऊया दादा, पुढं पर्यंत.
पाण्या पण जाऊया दादा, चला.
बेटा.
मधल्यांनी जागा द्या रे जरा. ए, मधल्यांनी जागा द्या ना.
दम लागला तर पाणी पी.
तू नाश्ता कर. तू पाणी पिते, तू नाश्ता कर.
करंजेचं एक आहे.
हा बरोबर, डाऊन शिफ्टलाच आपल्याला पाहिजे. तर साधारण किती 600 मीटर वगैरे
हो, हात काढा की.
लय लांब.
TV9 जरा बूम घ्या की मागे.
परंतु 140 मधनं पाणी व्यवस्थित
अरे मध्ये नका थांबवू दादा.
हो हो दादा, हो.
पैलवान.
फ्रेम चालू आहे तो सगळ्या.
सरका सरका सर.
वरनं पाणी
हो सर, साईड द्या. हो साहेब, लाईव्ह चालू आहे जरा.
आला तरी तेवढंच्या तेवढं पाणी खाली
हो.
माझ्या लक्षात घ्या, आपल्या इथं पैलगंगा किंवा
योगेश सर, जरा भूम मागे घ्या की.
आणि 2 एकरचे भराव जास्त झाल्यामुळे वरनं पाणी समजा 2 लाख क्युसेस आलं तर ते 2 लाख क्युसेस आतमध्ये शिरतच नाही. म्हणजे मोठा आकडा सांगतो. तसं मला इथं आत्ताच्या पावसात तुम्हाला इरिगेशनला विचारावं लागेल की मॅक्झिमम मोठा पाऊस झाल्यानंतर इथं किती हजार क्युसेस पाणी पास होतं, किती हजार क्युसेस पाणी पास होतं आणि तेवढं पाणी पास होण्याच्या करता किती तुमचे स्पॅन लागतील, तसं पाहिजे आपल्याला. तुम्ही काय करता, म्हणजे तुमचा दोष नाही, आपल्याला खर्च कमी करण्याच्या करता आपण भराव लवकर घेतो आणि मग ते मधी नेमकं त्या भरावाला आता तसं जर केलं तर मग हे तर मंदिर सारखं पाण्यात होतंय. मग ते करा. तुमच्या लक्षात आलं का? अजून एक एक स्पॅन वाढवावं लागला तरी वाढवा.
सर, सर, थोडंसं फक्त थोडंसं, हां बस.
तुम्ही एक्झिक्युटिव्ह काहीच आहे.
काल 17,000 क्युसेसनी पाणी सोडलं होतं गांगर्डे. 17,000वाली परिस्थिती.
तेच म्हणतोय, ते 17,000मध्ये आमचे ट्रॅक्टर बिक्टर सगळे जात नव्हतं. याचा अर्थ तुम्हाला ते समजणार नाही. तुम्हाला इरिगेशन कडनं करून घ्यावं लागेल की मला ते स्पॅन करायचे आहेत. अजून पाहिजे तरी काढून घ्या, परंतु दोन स्पॅन वाढवावे लागले तरी चालेल करून घ्या. आणि अलीकडची जरी टेक्नॉलॉजी आली, आपल्याला त्याच्यामध्ये कॉलमच घ्यायचा, आपल्याला हे करायचं नाही. ते कधी कधी नाही तर हे म्हणतात काम करून तसं नाही करायचं त्याला. मग कचरा बिचरा येऊन आडवा आलं की सगळं ते तुंबतं पाणी. आणि चांगली उंची चांगली घ्या. आताची हाईट लक्षामध्ये घेता आतापर्यंत सगळ्यात जास्त पाण्याची हाईट कधी होती? तर अशी घ्या की कधीच लोकांना पलीकडच्यांना आणि अलीकडच्या अडचण येणार नाही. एवढं त्याची नोंद करून आपलं चाललं.
मोटर गेले तो वाहून सगळ्या.
पण तुम्ही तर मग अरे होय बाबा, त्यामध्ये तुम्ही आता पाठवलेलं असेल तर बोलवा. तुम्हाला सी कोण सोलापूर तिकडं मराठवाड्यात
सगळ्याला वाचवले त्या माणसाला जाऊ द्या. हो या बोल.
राड्याला फोन.
आमच्या घरी नेत तुम्हाला डायरेक्ट.
आपल्याला काही बघून पण देत नाही, काही करून पण देत नाही. काय
सर, कॅमेरा दादाला बघू इकडे.
आता पाणी अरे, आणि आधी बोलतो, आम्ही आता तुमचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर माझ्याबरोबर आहेत. आम्ही एका ठिकाणी आमचा सोलापूर जिल्हा आणि पलीकडं धाराशिव जिल्हा अशा बॉर्डर उभा आहे. तर इथे एक ब्रिज कम बांधणार आहे, त्याच्यामुळे त्या दोन्ही महत्त्वाच्या विभागांचा संबंध तुटतो. आज काल पण इथं पाणी खूप होतं, आता आम्ही पाण्यातच उभे आहोत. माझं म्हणणं की त्यांनी एक ब्रिज एस्टिमेट केलेलं आहे, परंतु काल काहीतरी 17,000 क्युसेस पाणी सुटलेलं होतं आणि पुलावर माझ्या माहितीप्रमाणे किती फूट पाणी?
3 फूट काल का?
जवळ 8-10 फूट पाणी होतं. तर तेवढी उंची लक्षामध्ये घेऊन मला फक्त 20-25 हजार क्युसेस पाणी आलं तरी तेवढं पाणी पास झालं पाहिजे, अशा पद्धतीनं ब्रिज करून हवा आहे. मी कुठल्या फंडातनं ते घ्यायचं ते ठरवीन आणि दोन्ही बाजूच्या सहकाऱ्यांची मागणी आहे, म्हणजे परांड्यावाल्यांची पण मागणी आहे आणि आमच्या करमाळावाल्यांची पण मागणी, तर ते आपल्याला करायचंच आहे. आता ह्याच्यात काही आम्ही वेगळ्या फंड हां हां तर त्याचा फक्त त्यांना एक सांगा की वरनं येणारं पाणी ते सगळं पास झालं पाहिजे. भराव लगेच घेऊ नका. कडेचे भराव असतात ना, जे आपली पंच हा आहे पंचगंगेला वगैरे जी चूक झाली, आणि हाईट चांगली घ्या. परत कधी पण कसलाही प्रसंग आला, उद्या ढगफुटी झाली तरी आमच्या लोकांना त्रास होता का म्हणून. त्यांना करा माझ्याकडे एक मिनिट, त्यांच्याकडे आता तुमच्याही लक्षात आलं.
दादा, मोठं पूलच घेतले मोठं.
होय साहेब, होय.
कार्यकर्ते सरकार.
ए, ढकल नका रे. बारी बारी ना फोटो काढू, थांबा जरा.
पण मग बोटीने वगैरे पण आता किती दिवस बंद आहे?
मी धरू का भाऊ?
6 दिवस झाले पाणी आहे.
डबल पूर आला.
गावाचं नाव?
नीरज, नीरज.
तर आपण करू, चांगला ब्रिज करू. परत.